Nandurbar लोकसभेसाठी निकाल जाहीर झाले आहेत. यात अ, विजय आपला विजय म्हणून विजय, अ, के- गो- गोवाल पडवी हे विजय होऊन आले आहेत. आपल्यासोबत गोवाल पडवी अ, आहेत, आपण त्यांच्याशी बोलूया. अ, सर, पहिले तर आपलं अभिनंदन, आपण निवडून आला आहात, काय म्हणणार?
खरा आनंदचा उत्सव आहे आणि जनशक्ती विरुद्ध धनशक्तीमध्ये जनशक्तीचा आज विजय झाला आहे. जनतेने दाखवलं आहे की भाजप विरुद्ध एक वातावरण त्यांनी तयार केला आणि इकडचे स्वाभिमानी कार्यकर्त्यांनी जी मेहनत घेतली आहे ते खूप महत्त्वाची आहे, म्हणून आज जनतेचा विजय असं मी मानतो.
अ, मात्र आपल्यावर खूप आरोप झाले होते, कुठेतरी अ, अ, समोरच्या पार्टीने आरोप केले होते, काय एकंदरीत सांगणार?
आरोप जसं मी अगोदरही सांगितलं फायदेशीर ठरले आहे. तरुणांचा अपमान केला गेला, जेव्हा जी भाषा वापरली गेली त्याचा फायदाच झाला. आणि येत्या काळात विधानसभेची पण निवडणूक लागणार आहे, त्याच्यातही आम्ही बाजी मारू आणि निश्चितपणे जिल्हा परिषद जी लागेल त्याच्यातही आम्ही बाजी मारू, मला खात्री आहे.
अ, निश्चित पण एकदम मोठ्या लीडनी आपण आला आहात, काय एकंदरीत म- अपेक्षित होता एवढा लीड?
लीड, लीड जो आला आहे तो आशीर्वाद आहे लोकांचा आणि खरा आशीर्वादच आहे तो. आणि म्हणून लोकांनी जो प्रतिसाद दाखवला आहे, त्यांना बदल पाहिजे होतं, परिवर्तन पाहिजे होतं, संविधान वाचवायचे आहे हे लोकांनी इकडे दर्शवलं आहे, हे मला वाटतं.
अ, निश्चितच संविधान वाचवायचं आहे, त्याच्यामुळं मला अ, जे मतदान आहे ते पडलं होतं आणि मी निवडून आलो आहे, असा प्र-, अ, प्रतिक्रिया गोवाल पडवी यांनी दिली आहे. Prashant Zaveri, N D T V Marathi, Nandurbar.